धनंजय पाटलांच्या बरोबर चर्चा करण्याचा प्रश्नच नाही कारण शेवटी आम्ही पहिल्यापासून जी भूमिका घेतलेली होती की सरकार या सगळ्या मागण्यांबद्दल सकारात्मक आहे आता त्यांचं भूमिका जी आहे ते आंदोलन करण्यामध्ये करण्याबद्दल किंवा मुंबईला जाण्यामध्ये तर त्याचा अधिकार आहेच येतो परंतु अशी पुढे चर्चा करण्याबद्दल काही ना त्यांच्याकडून आलेला आहे किंवा कोणत्या मुद्द्यावर चर्चा करावी या संदर्भात आमचे काही अजून काही संपर्क झालेला नाही आहे दानवे साहेबांची तुमची या आंदोलना संदर्भात काही चर्चा झाली नाही आता दानवे साहेब झाले होते काही त्यांचं व्यक्तिगत काम होतं त्याच्यासाठी छोटी पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत परंतु या संदर्भात काही आमची काही त्याची चर्चा झाली नाही आणि खरं तर मुद्दा आज आमच्या भेटीचा तो नव्हता सुद्धा जहरंगी पाटील आज रात्री हुशारापर्यंत नगरमध्ये पोहोचतील नगर जिल्ह्यात त्यांना थांबवण्याचा काही प्रयत्न केला जाईल काही त्यांच्याशी चर्चा केली जाईल नाही का, काय असं की मी म्हटल्याप्रमाणे की तेवढी जहरंगी पाटलांचं त्यांनी जर तशी इच्छा व्यक्त केली भेटण्याबद्दल त्यांनी जर काही जर भूमिका मांडली तर भेटूच न त्यांना पण शेवटी त्यांचं आंदोलन जे झालेलं आहे मी म्हटल्याप्रमाणे तो अधिकार आहे समाजाक ते भांडता आहेत निश्चितपणे सरकार त्यांच्या मागण्यासाठी पहिल्यापासून सकारात्मक आहे स्वतः मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब सुद्धा या विषयामध्ये त्यांनी स्वतः सांगितलं की आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे त्यांची भूमिका घेऊ स्वतः त्यांनी एक अतिशय ओपन माइंडेव्ह भूमिका मांडलेली आहे मान्य फडणवीस साहेबांनी मराठा आरक्षण संदर्भात समितीचं की समितीच्या ज्या समितीपुढे ज्या मागण्या आहेत किंवा विशेष करून त्यांची एकच मागणी मी सकाळपासून सांगतो आहे है की हैदराबाद गॅजेट तर लागू करा आता हैदराबाद गॅजेट लागू करण्यासाठीच ती न्यायमूर्ती शिंदेसाहेबांची समिती नेमलेली आहे आणि त्या समितीवर त्यांचा विश्वास आहे जयरंज पाटलांचा आता, आता न्यायमूर्ती शिंदेसाहेबांना जो कालावधी लागतो आहे याचा पूर्ण अभ्यास करण्यासाठी तो त्यांना दिला पाहिजे एवढीच विनंती आमची त्यांना आहे